महिला अत्याचाराचा प्रश्न आलाय ऐरणीवर, लोक उतरलेत रस्त्यावर.
निषेध असो, निषेध असो. नराधमांना फाशी.
नवी मुंबईतील महिला अत्याचाराच्या दोन घटनांनी सर्वसामान्यांना जबरदस्त हादरा बसलाय. एक अक्षता म्हात्रे प्रकरण आणि दुसरं यशस्वी शिंदे यांची हत्या. अक्षता म्हात्रे यांच्यावर सामूहिक बलात्कार होऊन त्यांची हत्या केल्याची घटना शिळफाटा येथील घोळ गणपती मंदिरात घडली होती. तर यशस्वी शिंदे हिचा अत्यंत क्रूरतेने हत्या केल्यानंतरचा छिन्न विछिन्न झालेला मृतदेह सापडून आला आहे. अक्षदा म्हात्रे प्रकरणातील आरोपी मंदिरातील देखभाल करणारेच आहेत, तर 2019मध्ये गुन्हा दाखल झालेल्या दाऊद शेख नावाच्या युवकाने यशस्वीची हत्या केल्याचा संशय आहे. या दोन्ही घटनांमध्ये आरोपी हिंदू आणि मुस्लिम अशा वेगवेगळ्या धर्माचे असले तरी प्रवृत्ती मात्र वासनांध आणि अन्याय अत्याचाराचीच आहे. समाजाला हादरवून सोडणाऱ्या या दोन घटनांनी नवी मुंबईतील लोक रस्त्यावर उतरलेत. याची दखल आता सरकारने सुद्धा घेतली आहे आणि अक्षदा म्हात्रे प्रकरणात फास्ट ट्रॅकवर खटला चालवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना दिले आहेत. यशस्वी शिंदे प्रकरणातही पोलिसांनी वेगाने हालचाली सुरू केल्या असून आरोपीचा शोध घेण्याचे शर्थीचे प्रयत्न पोलिसांनी चालवले आहेत. या दोन्ही घटनांनी राज्यातील महिला सुरक्षेचा प्रश्न आणि अशी प्रकरणं हाताळतानाची पोलिसांची उदासीनता चव्हाट्यावर आली आहे.